पार्वतीनं काही पाकळाय बी दिलेलं असलं, नंदी असं असं बी करीत असलं, महादेवाला की तसंच टाकायचं हो. त्यावेळेस जया आणि विजया नावाच्या दोन सखिया पार्वतीच्या होत्या आणि त्या दोन सखियांनी विचार केला, पार्वती मातेला म्हणू लागल्या, पार्वती माता तुमचं कुणी तर आहे का हो इथं? महादेव आले, भोले बाबा आले की सर्व पळून जातात, त्यांच्याच सेवेला लागतात, तुमच्यापाशी कोण आहे? तुम्ही एकटेच आहो की? अहो तुमचा मुलगा तो कार्तिक स्वामी सध्या ते सध्या मी महादेवाचा शिवजीच आहे म्हणे. आणि खरंच आहे ते. पार्वतीचा काही संबंध तिथं नाही. गर्भात कोणी ठेवलं? देवतावानी. गर्भात कोण ठेवलं? गंगेनं. गर्भात कोण ठेवलं? त्या सप्तऋषीच्या पत्न्यावानी. आणि मोठा करून इकडं आणून दिलेला आहे महाराज. त्याच्यामुळे शिवजीचा अंश आहे, पण माता मात्र शिवजी आहेत महाराज, सप्तऋषीच्या पत्न्या आहेत महाराज. खंत वाटू लागली, काय करावं काय करावं काय करावं, आपलं आपलं कोणीतरी राहावं, आपल्या जीवाचं कोणीतरी राहावं, आपला सखा कोणीतरी राहावं, आपला आज्ञाधारण करणार कोणीतरी राहावं. असं नम नम करता करता विचार करत करत ही त्यांच्या मनामध्ये ह्या जया आणि विजयानं आणून दिलं महाराज. आणि आंघोळीला जात असताना अदुगर उटणं लावायचे, ते पीठ, डाळीचं पीठ असते ते उटणं असं भरपूर, तीच का सांगा जाऊ त्याला काय म्हणते त्याला, हो ती लावायची ना असे नेळवाट्या काढायचे. मग विजया आणि कोण आपल्या अक्का नाही का, जया आणि विजया ह्या दोन्ही असं उटणं लावून सर्व मळी काढू लागलेली आहे. आणि काढता काढता बोलणं सुरू आहे, तुमचं कुणी नाही, तुमचं कुणी नाही, तुमचं कुणी नाही. पार्वती मातेच्या डोसक्यात तीच बसलो, माझं कुणी नाही, माझं कुणी नाही. त्यांनी ती नेळवाट्या अशा काढलेल्या गोळा केल्या आणि त्याची एक आकृती तयार केली महाराज लहान मुलाची. आणि त्याच्यामध्ये संजीवनी मंत्र म्हणून प्राण संचय केला महाराज आणि गणपतीचा जन्म झाला. बोलिये गजानन महाराज
महाराज की जय. नमः पार्वती पते शिव हर महादेव.
पार्वती पते शिव हर हर महादेव. अशा प्रकारे गणपतीचे गणपतीचा जन्म झाला. आणि गणामध्ये सर्वात श्रेष्ठ म्हणून गणपती, कारण ही गण कुणी ऐकत नव्हते, म्हणून ह्या सर्व गणापेक्षा श्रेष्ठ गणपतीला करायचं म्हणून पार्वती माताने आपल्या सर्व शक्ती त्या गणपतीमध्ये संचार केला. अशा पद्धतीने केल्या. आणि ज्या वेळेस आंघोळीसाठी आत गेल्या म्हणून काही ठिकाणी वर्णन आहे, आणि दारावर गणपतीला आत कुणाला येऊ द्यायचं नाही म्हणून सांगितलं. गणपती म्हणू लागला, माते तुम्ही जी आज्ञा करसाल त्याचं पूर्ण मी पालन करतो. पूर्ण शक्ती सहित पूर्ण पार्वती मातेनं तेज सर्व आपलं गणपतीमध्ये ओतलं होतं महाराज. आणि मी माता आहे म्हणून गणपतीला सांगितलं होतं, आणि मातेची आज्ञा मोडायची नाही. गणपती बी म्हणले तसंच होईल.
हो. आणि आत आंघोळीला गेल्या. काही ठिकाणी वर्णन आहे, एका गुफेमध्ये साधना करण्यासाठी गेल्या आणि बाहेर दारावर कुणाला उभा केलं? गणपतीला उभा केलं. पहिलं कित्येकदा दारावर आंघोळीला जात असताना कार्तिक स्वामीला उभा केलं, काही वेळेस नंदीला उभा केलं, पण शिवजी आले की समजे सोडून पळून जायचे, शिवजीकडेच जायचे समजे. हो. मग हा गणपतीचा जन्म झाला, गणपतीला उभा केलं आणि मी सांगितल्याशिवाय आत कुणाला येऊ द्यायचं नाही. मातेची आज्ञा शिरसावंद म्हणले गणपती महाराज आणि दारावर ठाण मारून बसले महाराज. बराच काळ गेला महाराज, भोले बाबा ताड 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 करीत आले. हो. आता दोघाची एकूण एकाची ओळख आहे का? अजिबात नाही. आल्या बराबर हो, हात आडवा केला भोले बाबाला. अय म्हणले थांबा, कोण कुठं निघाला वर तोंड करून?